नमस्कार, रामकृष्ण हरी. मी विलास लक्ष्मणराव कुलकर्णी, पिसादेवी परशुराम सेवाभावी संस्था उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. आम्ही वृद्ध कलावंत असून आम्ही दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस दोन वर्षापासून सारखं समाज कल्याणला फायली दिल्यावर चकरा मारून राहिलो आणि दिनांक दहा आजची सा दहा सहा दोन हजार चोवीस आतापर्यंत या तारखेपर्यंत आम्हाला समाज कल्याणच्या कर्मचाऱ्यांना फक्त उडवाउडवी केली की बुवा आचारसंहितामुळे कामं होत नाही, आचारसंहितामुळे काम होत नाही. आणि मला एक एक वेळेस ते आम्हाला असे बोलले की बुवा तुम्ही अध्यक्ष साहेबाला भेटले का? आम्ही म्हणलं आम्ही भेटतो, आम्ही हे करतो. नाही म्हणजे तुमचं काही बोलणं झालं का फुल पान फुलपानाचं? म्हणलं बुवा आमचं तसं काही झालं नाही. तर म्हणे बुवा तुमची आम्ही आचारसंहिता झाली की तुमच्या फायलीत मंजूर करू, तुम्ही बिनधास्त राहा, तुम्हाला घरी फोन करू, तुम्हाला परीक्षेच्या वेळी बोलावून घेऊ. असं करून आम्हाला आतापर्यंत यानं उडवाउडीचे उत्तर दिले. आणि आम्हाला कला संचालनातर्फे असं समजलं की बा शंभर फायली ह्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या मंजूर झालेल्या आहे, तर ह्या फायली कशा मंजूर केल्या याची आम्हाला प्रत्यक्ष म्हणजे माहिती मिळावी की बा पात्र अपात्र कशामुळे झाले, आम्ही कशामुळे हे झाले याची आम्हाला पूर्ण माहिती मिळावी. अन्यथा सर्व वृद्ध कलावंत आमरण उपोषण व तीव्र आंदोलन करणार हा इशारा देण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे.
तीव्र आंदोलन, तीव्र आंदोलन.
तुम्हाला काय मागणी केली होती अधिकारी कोणी?
आम्हाला पान फुलाची मागणी केली होती, त्याच्यामुळं आमच्याजवळ पैसे नसल्यामुळं आम्ही त्या पात्रतेत उतरलो नाही.
किती मागणी केली?
मागणी तसं काही नाही, म्हणजे तीस चाळीस हजार देतात तुम्ही, तुम्ही आमच्या जवळचे, तुम्हाला एवढे लागणार नाही, पण काही ना काही द्यावं लागतात, कारण वर पैसे दिल्याशिवाय कामं होत नाही. त्याप्रमाणे आम्ही कबूलही झालो होतो, पण आमच्याजवळ पैशाचा चाळ झाला नाही, त्यामुळं आम्ही आज अपात्र झालेलो आहे.
वंचित राहिले.
वंचित राहा. हां, बस.
आज निवेदन कशासाठी देण्यासाठी आलात आपण?
या ठिकाणी आम्ही शहरी आणि ग्रामीण भागातील सर्व वृद्ध कलावंत राजर्षी शाहू महाराज दोन हजार बावीस तेवीस व तेवीस चोवीस या कालावधीमध्ये आम्ही सर्व वृद्ध कलावंतांनी आमचे अर्ज समाज समाज कल्याण विभागाकडे सुपूर्द केले होते. पंचायत समितीमार्फत आम्ही ते अर्ज समाज कल्याण विभागाकडे सुपूर्द केले होते आणि दरवर्षी आम्हाला ते त्रुटी मागत राहतात. आम्ही त्या त्रुटी काढून दिल्या होत्या. आम्हाला आम्ही वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेतला. आमच्या परीक्षा कधी तिथं विचारलं, तिथं जे प्रशांत पाटील सर आहेत त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी गेलो, त्याचा फुटेज आपण तिथं तपासू शकता.
आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं की परीक्षा कधी होणार आहे, आम्हाला अंधारात ठेवलं आणि आचारसंहितेचं कारण सांगून त्यांचे त्यांनी आचारसंहितेच्या कालावधीमध्ये दुसरेच कलावंतांच्या आमच्या याद्या तिथेच राहिल्या आणि दुसऱ्याच कलावंतांच्या याद्या शंभर कलावंतांच्या याद्या तिथं पात्र करून कला संचालनालय मुंबई या ठिकाणी तिथे पाठवल्या. तर आमचा प्रश्न एवढाच आहे, या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. माननीय श्री कलेक्टर साहेबांना आम्ही आत्ता भेटलो, त्यांना निवेदन दिलं आणि विनंती केली की आपण साहेब स्वतः याच्यामध्ये आपण याची सखोल चौकशी करून आम्हा सर्व कलावंतांना या ठिकाणी थोडंसं सहकार्य करून आम्हाला न्याय मिळवून देण्याची विनंती केली. दरवर्षी प्रमा आज आज चार वर्ष झाले साहेब या ठिकाणी वृद्ध कलावंतांना न्याय मिळत नाही आहे. प्रत्येक वर्षी ओरिजिनल कलावंत डावलून हे लोक चिरीमिरी घेऊन चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन बाहेरच्या बाहेर फायली मंजूर करून घेतात आणि जे ओरिजिनल कलावंत गुणी कलावंत आहे, ज्यांचं खरंच कलेवर जीवन आहे, असे लोक याच्यापासून वंचित राहतात. तर आम्हाला आम्ही निवेदन दिलेलं आहे साहेबाला, आम्हाला न्याय मिळण्यासाठी खरोखर विनंती केलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की ते एक दोन ते चार पाच दिवसामध्ये आम्ही तुम्हाला इथे बोलवून घेऊ आणि स तपास करून तुम्हाला निर्णय देऊ.
नाव सांगा.
माझं नाव प्रशांत प्रकाश अन्नदाते, छत्रपती संभाजीनगर. आता मी सध्याला पिसादेवी ग्रामीण भागामध्ये राहिला आहे. मी दोन हळूहळू बोला एकदम
हा, बोला.
बरोबर नको.
नाही ना, माझं नाव ज्ञानेश्वर पांडुरंग साठे. ओरिजिनल कलावंत गायक वृद्ध वयोवृद्ध कलावंत. गेल्या मी पंधरा सोळापासून नेहमी सारख्या फायली भरीत राहतो, पण माझ्या फायली डावलण्यात येतात, कारण ते म्हणते तीस आणि चाळीस हजार रुपये पाहिजे आणि तेव्हा ते कलावंत ठरले जातो. आणि आत्तापर्यंत असं झालं, जेवढे कमिटी मंडळ झाले यांनी काय केलं, जे ओरिजिनल कलावंत ते राहिले बाजूला आणि जे कलावंत नाही त्यांनी पैसे दिले की ते कलावंत ठरतो, अशा एक पद्धतीने यांनी फायली केल्या. आणि आता आचारसंहितेमध्ये यांनी शंभर लोकांच्या फायली त्यांनी सँक्शन केलेल्या आहेत परीक्षा न घेता.
परीक्षा नाही घेत.
मग आम्ही प्रत्येक वेळेस एक कागदाला खर्च करीतच राहायचं का? आणि ती कमिटी मंडळ अशी स्थापन करते, त्याला त्याच्यातलं काही ज्ञान नाही, अशी कमिटी मंडळ स्थापन झालेली आहे आतापर्यंत. आणि ते एवढीच आमची एवढीच मागणी आहे, ओरिजिनल कलावंताला न्याय मिळावा.
तुमची काय मागणी आहे?
ओरिजिनल कलावंत पैसा देऊ शकत नाही आणि पैसे हे तीस चाळीस हजार रुपये प्रत्येक कलावंताला मागत आहेत. असे बरेच पैसे यांनी जमा केलेले आहे, पण त्याचा पाठपुरावा कोणी करीत नाही आणि आमच्यातले लोक हे फोडीत आहेत. याच्यात मेन कारण म्हणजे हे असं झालेलं आहे, सत्यासाठी न्याय हा राहिलेलाच नाही. आणि ते प्रत्येक वेळेस त्या कलावंताच्या बॉडीवर ज्याला त्याच्यातलं काही ज्ञान नाही असे लोक तिथं पंच पालकमंत्री स्थापित करीत असतील ही बॉडी. तर त्याच्यासाठी योग्य तो न्याय मिळावा. आमची आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, नाही तर उपोषण लावू आम्ही. याच्यातून न्याय जर नाही भेटला तर जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला कलावंत सगळे वृद्ध व कलावंत आणून उपोषण लावण्यात येत आहे.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे Aurangabad Samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।